सामाजिक आर्थिक राजकीय सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत राहा जी आर महाराष्ट्र प्रमाणे याही वर्षी भीमा कोरेगाव शौर्य दिन पुसद मध्ये अतिशय आनंदात साजरा करण्यात येत आहे तरी आपण सर्वांनी यामध्ये सामील होऊन याची शोभा वाढवावी या रॅलीचा मार्ग तीन पुतळ्यापाशी त्रिशरण पेन्सिल घेऊन निघणार आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक सुभाषचंद्र बोस चौक आणि त्यानंतर सांगता याची पूर्णकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार येथे होणार आहे आणि या पाच वाजता लागलीच आपल्या इथे गायनाचा कार्यक्रम पवाराचा कार्यक्रम चालू होणार आहे तेथेच नागपूरचे गायक सूरज आतीश आणि त्यांचा संत नागपूर यांचा भीमचिताचा प्रोग्राम चालू होणार आहे या प्रोग्रामासाठी आपण असंख्य लोकांनी उपस्थिती दाखवावी ही विनंती करतो जय भीम